हिवाळी अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग आला आहे. मंत्रिमंडळात स्थान मिळविण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील आमदारांमध्ये पुन्हा एकदा घोडदौड सुरू झाली आहे. आगामी महापालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाहता मंत्रिपदाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मंत्रिपदाचा मुकुट ज्याला मिळेल त्याच्याकडे पालकमंत्रीपदाची जबाबदारीही येणार आहे. त्यामुळे आपल्याच गॉडफादरच्या माध्यमातून मंत्रिपद मिळविण्यासाठी फिल्डिंग सुरू झाली आहे. मात्र महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री राहिलेले बच्चू कडू यांचे नाव या शर्यतीत आघाडीवर असल्याचे मानले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या काळात बच्चू कडू हे त्यांचे एक आमदार राजकुमार पटेल यांना मंत्रिपद मिळवून देण्यासाठी शिंदे यांच्या शेजारी उभे होते. तो नैसर्गिक हक्क मानला जातो. आणखी एक अपक्ष आमदार रवी राणा यांनीही मंत्रिपद मिळवण्यासाठी लॉबिंग सुरू केले आहे. भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांचे ट्रम्प कार्ड आहे. फडणवीस त्यांच्यावर मेहरबान आहेत की नाही हे येणारा काळच सांगेल. तसेच माजी पालकमंत्री प्रवीण पोटे व चांदूर रेल्वे धामणगाव नांदगाव खंडेश्वर मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांचेही नाव भाजपच्या कोट्यातून दिले जात आहे. अमरावती जिल्ह्याला मंत्रिपद देताना हायकमांडचा निकष लावला जाईल. या मंत्रिपदाच्या दावेदारांमध्ये डॉक्टर रणजित पाटील, आमदार श्रीकांत भारतीय यांचे नावही चर्चेत आहे. राज्य सरकार मंत्रिपद कोणाच्या डोक्यावर सजवते हा येणारा काळच स्पष्ट करेल. Vidarbha news bureau, Amravati.